सन्माननीय व्यासपीठ, ज्यांच्या कार्यक्रमासाठी आपण इथे उपस्थित आहोत, सांगावा न्यूजचा आज वर्धापन दिन. याआधी मी मनोगत व्यक्त केलंय तसं सरांनी सांगितल्यामुळं, पण खरंच ही आज आनंदाची गोष्ट आहे की राईट टू एक्सप्रेस हा जोड आहे की एक्सप्रेस आपल्या विचारांना चालना देण्यासाठीच हे व्यासपीठ त्यांनी निर्माण केलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या बोलण्यातून लक्षात आलं की शिक्षणाच्यासाठी त्यांनी इम्पॉर्टंट जे दुरी म्हणजे त्याच्यात धागा निर्माण केला आहे. जसं गळ्यातल्या माळेला धाग्याची गरज असते ओवण्यासाठी आणि ती माळ सुंदर बनते, तसं काम यांनी हे विद्यार्थ्यांच्या मार्फत किंवा शिक्षणाच्या एज्युकेशनच्या सध्या सगळ्यात महत्त्वाची गरज शिक्षणातून विद्यार्थी चांगले घडावेत, जे आता सुजाण नागरिक बनण्यासाठी आज सोशल मीडियाचा वापर पाहून आपण समाजात खूप वेगवेगळ्या घटना बघतोय. आणि सरांनी जे कार्य सुरू केलंय ते शिक्षणाच्या वर फोकस जास्त आहे सरांचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा पहिलाच वर्धापन दिन आहे आणि त्यांनी खेळाडू ते सॉरी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मग ते खेळाडू असतील किंवा जे सेन्सिअर शाळेतले विद्यार्थी असेल यांचा सत्कार केला. त्याचबरोबर सरांचा आणि माझाही केला की आम्हाला एक अभिमान वाटला की यातून त्यांनी जी महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यातले जे विद्यार्थी आहेत ते आता आपल्या भारताचा सगळ्यात महत्त्वाचा पाया आहे आणि मजबूत बनवण्यासाठी सरांच्या कामाचा सगळ्यांसाठी खूप फायदा होऊ शकतो. आणि विद्यार्थ्यांपर्यंत जनजागृती करण्यासाठी सरांनी आमच्या शाळेत एक कार्यक्रमही घेतला होता आणि त्याचा आम्हाला जाणवलं की विद्यार्थ्यांना काही गोष्टी त्यांनी एक्सप्रेस करून म्हणजे जे राईट टू एक्सप्रेस आहे त्या माध्यमातून एक छोटंसं व्याख्यानमाला टाईपचंच घेतलेलं, त्यातून विद्यार्थ्यांनाही खूप छान गोष्टी शिकायला मिळाल्या आणि सरांचं कार्य खूप उज्ज्वल आहे, छान आहे. आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडनं किंवा जे आता पत्रकार बांधव आहेत त्यांनी सरांबद्दल खूप सांगितलं की सरांच्या नावाप्रमाणेच ते जसे विनयशील आहेत आणि सरांचं हे कार्य बघून आणि बऱ्याचशा कार्यक्रम आम्ही अटेंड केलेत, पण सरांनी आज जो विद्यार्थी हा दुवा धाका घेतला आहे तो खूप छान आहे आणि याचा नक्कीच विद्यार्थ्यांपर्यंत आणि सरांचं आमच्या शाळेकडे चांगलं लक्ष आहे, त्यातून आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळेल आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी. त्यामुळे आमच्या माध्यमिक विद्यालयाकडनं सरांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि सरांचं कार्य असंच उज्ज्वल होत राहो ही शुभेच्छा देऊन थांबते.